येवला नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक तेरा ब मधून नगरसेवक पदासाठी शिवसेना पुरस्कृत उमेदवार सौराऊळ वर्षाताई विजय बापू अनुक्रमांक एक निशाणी दूरदर्शन संच असून यांना प्रभाग क्रमांक तेरा ब मधून दांडगा जनसंपर्क असल्याने त्यांना अधिक पसंती मिळत आहे त्याचप्रमाणे त्यांनी आपला प्रचार पूर्ण केला असून पुढील पाच वर्षाच्या प्रभागाची विजन त्यांनी तयार केले तसेच प्रभाग क्रमांक तेरा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार पवार अजित विकात त्यांची निशाणी धनुष्यबाण असून त्यांनी देखील आपला प्रचार पूर्ण केला आहे सामाजिक कार्यकर्ते शरद राऊळ त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे प्रभाग तेरा येवला नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या प्रभागामध्ये सर्वसाधारण जागे जागेवर महिला राखीव जागेवर सर्वसाधारण जागा राहुल वर्षताई विजय या उमेदवारी करीत आहेत या प्रभाग क्रमांक तेरामध्ये वार्डातील जी समस्या आहे रस्ते असेल पाणी लाईट आरोग्याच्या सुविधा त्याच्यानंतर शिक्षणाच्या सुविधा गार्डन सुशुधीकरण त्यानंतर अनेक ठिकाणी रस्ते नाही या वार्डामध्ये आता हा वार्ड जो चालू आहे ही हुडकूची अत्यंत गंभीर अशी समस्या आहे या उडकूच्या बाजूने नाला गेला आहे संपूर्ण येवल्या शहराचं पाणी या नाल्याच जातं परंतु ज्या भूमिगत गटरी आहेत या गटरींचं काम काय पाहिजे तसं पूर्ण झालेलं नाही अजून आणि अनेक भाषांची समस्या आहे का जग जो, जास्त जोराने जोरात पाऊस झाल्यानंतर ना त्या ओढचोतील घरांमध्ये पाणी आहे त्या गोरगरीब लोकांची एवढी वाईट समस्या आहे का अक्षरशः त्यांना तिथं राहणे मुचलून जातं आणि त्यानंतर सुलभा नगर असेल पांढुरंग नगर असेल वॉनरी नगर वल्लभ नगर एन डी सी बँका कॉलनी स्टेशनचा पूर्ण परिसर त्याच्यानंतर रोकडा हनुमान परिसरातील संपूर्ण रावळ वस्ती पवार शिंदे वस्तीपर्यंत आज या ठिकाणी वारड्याच्या अशा अनेक अडचणी आहेत त्याच्यानंतर या बाजूची शिक्षक बांधणी आली आहे चाळीस बंगल्याच्या बाजूची जे काही आहेत व कुठल्या प्रकारचे रस्ते नाही त्या ठिकाणी त्यांना पाणी सुविधा नाही तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो का या वारड्याची जी सुधारणा आहे याच्यामध्ये मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहोत अनेक जाती जमाती भटक्यामुक्त आदिवासी दलित ओबीसी महासंघाचा मी अध्यक्ष असून आज अनेक प्रकारचे वार्डाच्या समस्या आहेत परंतु लोकांच्या ज्या काही कौटुंबिक गरजा असतात या ठिकाणी रेशन कार्ड असेल जातीचे दाखले असतील निराधारच्या योजना असतील त्याच्यानंतर अपंगाच्या योजना असतील आणि लहान मुलांचा शिक्षणाचा विषय असेल तर यावर मी जास्ती जास्त भर देणार आणि या वार्डातून वर्षातही विजय राऊळ यांना तुम्ही प्रचंड मतदान करा तसेच नगराध्यक्षपदासाठी शिवसेना पॅनलचे भाऊ दराडे हे या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करत आहेत त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून उमेदवारी करताना अजित बिका पवार हे पण या ठिकाणी उमेदवारी करीत आहोत तर आपणास वार्डातील प्रत्येक नागरिकांना प्रत्येक कुटुंबांना माझं सांगणं आहे का तुम्ही या तिघांनाही भरभरून मतदान करा आणि वार्ड्यातल्या जे काय समस्या असतील या वार्ड समस्या आम्ही वेळोवेळी नगरपालिकेमध्ये जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करू याचं कारण म्हणजे मी अनेक आंदोलनं केले आहे अनेक मोर्चे घेतले आहे उपोषणं केले आहेत याच्या आधी हे नगरपालिकेत तहसील कार्यालय प्रांत कार्यालय पंचायत समिती हे सर्वांना माहिती आहे मी कुठले कुठे का आजपर्यंत काम केले अनेक रस्त्यांचे काम मार्गी लावले आहे अनेक राऊळ वस्तीवर पाय पाईपलाईन टाकलेले आहे पालिकेचे आम्ही मोर्चाच्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आम्ही या ठिकाणी सामाजिक दृष्टिकोनातून विकास काम केले आहेत तर मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे संपूर्ण प्रभागातील जनतेला का तुम्ही नगराध्यक्षपदासाठी रुपेश भाऊ दरडे दोन नंबरचे आमचे उमेदवार आहेत नगरपदासाठी अजित विका पवार आणि शिवसेना पुरस्कृत आमच्या वर्षाताई विजय राऊळ या दूरदर्शन संच या निशानेवर त्यांची निशानी आहे तर या ठिकाणी आपण त्यांना भरघोस मतदान करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मी जवळीतला माणूस असल्यामुळे ज्या कुटुंबातल्या सगळ्या ज्या बहिणी आहेत या वार्डातल्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत या वर्षाताईच्या रूपाने या नगर पदासाठी नक्कीच पोचतील याची मला शंभर टक्के खात्री आहे मी अजित भिका पवार अनुसूचित जमाती या राखीव जागेतून प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढवित आहे तरी येत्या दोन तारखेला सर्व प्र सर्व वार्डातील मतदार बंधू आणि भगिनींनो सगळ्यांनी मतदान करावे तसेच एक नंबरला रुपेश भाऊ दराडे दोन नंबरला अजित पवार आणि तीन नंबरला वर्षताई राऊल असे असून सर्वांना भरघस मतांनी आपण विजयी करून द्यावे ही सर्वांना नम्र विनंती ही वर्षताई विजय राऊळ प्रभाग क्रमांक तेरा ब मधून निवडणूक लढवित आहे माझे चिन्ह टी व्ही संच असून त्याच्यावर तुम्ही मतदान करा ही